नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मार्च महिन्याच्या वेतनासोबत मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 25 फरवरी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार डीएमध्ये 3 टक्क्याची वाढ करण्यात आलेली आहे. सदर डीए वाढीनंतर शालार्थ वेतन प्रणालीवर डीए सुधारित दर टाकण्यात आलेले आहे. यामध्ये डीए फरकाचा ऑप्शन देखील यापूर्वीच नमूद करण्यात आला आहे. त्यावर क्लिक करून डीए फरकाची रक्कम अदा करण्यात येईल. घरभाडे भत्ता सातवा वेतन आयोगानुसार निर्धारित केल्यानुसार डीएचे दर हे 50 टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ते हे सुधारित होणार आहे. परंतु सध्या शालार्थ प्रणालीवर घरभाडे भत्त्याचे सुधारित दर अपडेट करण्यात आलेले नाही. यामुळे सदर माहे फरवरी वेतनासोबत सुधारित घरभाडे भत्ता अदा करता येणार नाही. याकरता शालार्थ प्रणालीवर सदरचे दर हे सुधारित होणे अपेक्षित आहे. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी HRA मध्ये वाढ सुधारित होईल. तसेच सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1/7/2024 पासून सुधारणा करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश प्रशासनाकडून संबंधितांना देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.